Shinde गटाचे आमदार Anil Babar यांचं वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झालं. निमोनिया झाल्यानं त्यांच्यावरती गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू होते. मात्र शेवटी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू अशी Anil Babar यांची ओळख होती. सांगलीच्या खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. राष्ट्रवादी पुरस्कृत सदाशिव पाटलांचा Anil Babar यांनी पराभव केला होता. आधी काँग्रेस, मग राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यानंतर शिवसेना असा Anil Babar यांचा राजकीय प्रवास राहिलाय. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या चारही वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेत. शिवसेनेत फूट पडल्यापासून Anil Babar यांनी एकनाथ शिंदे यांना साथ दिली होती. महाविकास आघाडीवर आपली नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडाला सुरुवातीपासूनच खंबीर साथ दिली होती. गुवाहाटीमध्ये सुद्धा Anil Babar एकनाथ शिंदे यांच्या सोबत होते. दरम्यान ठाकरे गटाकडून अपात्रतेप्रकरणी दिलेल्या नावाच्या यादीत Anil Babar यांच्या नावाचाही समावेश होता. एकंदरीतच काय, एकनाथ शिंदे यांच्या विश्वासू आणि जवळच्या आमदारांपैकी एक नाव म्हणजे Anil Babar. त्यामुळे Anil Babar यांच्या मृत्यूनंतर एकनाथ शिंदे यांनी आपली कॅबिनेट बैठक देखील रद्द केली आहे. आणि एकनाथ शिंदेच नाही तर राजकीय पटलात देखील Anil Babar यांच्या निधनामुळे हळहळ व्यक्त केली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.